बोगस दिव्यांग प्रकरणी माण तालुक्यातील दोन गुरुजी निलंबित, तर अनेकांवर टांगती तलवार. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी या प्रकरणात आतापर्यंत तिघांवर कारवाई केलेली आहे. माण तालुक्यातील सोकासन येथील जिल्हा परिषद शाळेतील वरिष्ठ मुख्याध्यापक विनायक पानसांडे यांचे निलंबन झाले आहे. तसेच काळेवाडी येथील उपशिक्षक श्रीकांत विष्णू दोरगे यांनाही निलंबित केले आहे. आणखी काही शिक्षकांवर कारवाईची टांगती तलवार आहे. बदलीत लाभ मिळण्यासाठी दिलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी सुरूच असून पाचव्या यादीत आणखी 16 गुरुजींचे प्रमाणपत्र अपात्र असल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून आला आहे. यामुळे आतापर्यंत 60 प्राथमिक शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्रात बोगसपणा दिसून आलेला आहे. तसेच पाचव्या यादीतही 6 गुरुजी पडताळणीसाठी गैरहजर राहिले. यामुळे बोगस प्रमाणपत्राबाबत व्याप्ती वाढतच चालल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक विभागांतर्गत काही शिक्षकांनी बदलीत लाभ मिळण्यासाठी स्वतःच्या तसेच कुटुंबातील व्यक्तीचे दिव्यांग आणि आजारपणाचे प्रमाणपत्र दिलेले आहे. शिक्षण विभागाकडे अशा 586 प्रमाणपत्रांची माहिती प्राप्त झाली आहे. त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन आणि शिक्षणाधिकारी अनिस नाईकवडी यांनी या प्रमाणपत्राची तपासणी मोहीम सुरू केली. यासाठी मागील 1.25 महिन्यापासून छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालय आणि दिवंगत क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून पडताळणी सुरू झालेली आहे. आतापर्यंत प्राथमिक शिक्षण विभागाकडून 5 याद्या पाठवण्यात आलेल्या होत्या. पडताळणीनंतर त्याचे अहवाल शिक्षण विभागाला प्राप्त झालेले आहेत. शिक्षण विभागाने पाचवी 57 शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची यादी रुग्णालयाला दिली होती. याची पडताळणी झालेली आहे. यामध्ये 51 गुरुजींनीच पडताळणीला हजेरी लावली, 6 जण गैरहजर राहिले, तर दिव्यांगांची 32 प्रमाणपत्रे योग्य आढळली, पण 16 जणांचे दिव्यांग प्रमाणपत्र अमान्य झाले आहे. प्रमाणपत्र अमान्य झालेल्या 16 आणि पडताळणीसाठी गैरहजर 6 असे मिळून 22 जणांना नोटीस पाठवण्यात येणार आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.